सकाळ झाली. आता मी जी काढणार आहे ती रांगोळी 9 ते 5, म्हणजे मी विसरून गेली होती आणि एकदम आठवलं 9 ते 5. आणि ही माझी सर्वात म्हणजे जेव्हा मी काढायची रांगोळी ना त्याच्या आवडीची रांगोळी ही. तर पहिले मी टिपके काढून घेते. अशा तीन पद्धतीच्या तीन चांदण्या काढून घ्यायचं आहे. अशी काढले तर सोपी वाटते, नुसतं पाकळ्या काढल्या ना तर मग लक्षात येत नाही. अगदी पुसट पुसट रीतीने काढून घ्यायची ह्या चांदण्या, ते दिसल्या पण नाही पाहिजे तशा, कारण आपल्याला ह्या रेषा पुसून काढायच्या आहे. अगदी स्पष्ट रूपात दिसतंय की नाही. आता काय करायचं, हे जे आहे ना आता हे वाऱ्यामुळं पण येऊ राहिलेलं आहे, म्हणजे हे अगदी असं स्पष्ट काढून घ्यायचं आणि एक आता हे पुसून काढायचं तरी चालेल. पाकळ्या पाकळ्या म्हणजे दोन चांदणे आपल्याला जोडायचे अशा पद्धतीने हे सर्व जे आहेत ना असं जोडत करायचे. इतके जवळजवळ घेतले तर आणखी छान वाटतं. बघा आता हे एक पूर्ण फुल झालेलं आहे. आपल्याला दुसरं पण काढून घ्यायचं हे फुल. आता रांगोळी खूप मोठी दिसेल बरं का हे. आता हा झाला कडेचा भाग, झाला सगळं का. आता आपल्याला ते पूर्ण करायचं. पूर्ण कसं करायचं, हे अशी घ्यायची, एकदम पाकळ्या समान आल्या पाहिजेत. म्हणजे आता ही जी पाकळी आणि ही पाकळी सेम दिसल्याच पाहिजे. आणि शिवाय आपल्याला ही जोडायची पण आहे. आणि आज वारं पण इतकं आहे ना, आज आहे सोमवार, 2-3 दिवसांनी येईल पाऊस आता. बघा मला असं वाटतं मी ज्या वेळेस यूट्यूब खोललेलं होतं ना त्यावेळेस मी ही रांगोळी काढलेली होती. नंतर गेली विसरून मी, की टिपकेच लक्षात नाही राहिले, पण रांगोळी लक्षात आहे कशी काढायची ती. आणि लक्षात आलं 9 ते 5 होती. बघा आता अशा अशा जोडत जायचं आपल्याला.
बघा किती मोठी झाली की नाही रांगोळी, दिसायला केवढी दिसत होती. बस अशा पाकळ्यावर पाकळ्या मस्त जोडल्या गेल्या ना तर भारी दिसती आणि कलर पण अगदी खूप याच्यामध्ये भारी वाटतं बरं का. कलर पण मारल्यानंतर कलर कसं आहे आता द्यायचं म्हटल्यानंतर ही पाकळी याला पाकळी जोडली जाते की नाही, मग एकच कलर छान पण वाटतो. तर अशी पण तुम्ही काढू शकता दारामध्ये आणि आपलं अंगण सजू शकता. ही आहे 9 ते 5. आता बघा मस्त असं म्हणजे थोडासा कलर टाकला पाहिजे म्हणून टाकलेली आहे मी, अगदी टिपके आणि असं हळदी कुंकवासारखा, पण ते कलर आहे. तर आता कशी वाटली जरूर कमेंट करा ही रांगोळी आणि अशी तुम्ही पण काढत चला. अक्कानी काढली आहे 7 ते 4 रांगोळी. आता काहीच नको करू, बस अशी छान दिसती. आता काय 2-3 दिवस फक्त रांगोळ्या काढून नंतर पावसाला सुरुवात होईल का ग. आणि ज्या वेळेस फवारायचं होतं ना त्यावेळेस इकडं पण मी यांच्या इथं फवारून घेतलं होतं. मला माहिती आहे हे आता लवकर कधी फवारतील कधी नाही, पण मग इकडं तर फवारलं होतं पण ते काही वाळलं नाही. पण हे इथं जे होतं ना हे सगळं इथं इथं उगलं होतं त्यांचं गवत, मग मी तर फवारून घेतलं. हे काय दिसतं की नाही सुकलेलं सुकलेलं, हे काय उन्हाने एवढं सुकणार तर नाहीच आहे. जिथं जिथं असं थोडंसं म्हणजे पार काय म्हणतात ना, पार त्याचा जीव गेलेला आहे तेवढं तिथपर्यंत मी असं म्हणजे जे जे गवत आहे ते फवारलं होतं. आणि आज मला हे सगळं गार्डनमध्ये काम करायचं आहे आणि तुम्हाला मी दाखवलं. जर आपल्या याचे गुलछडीचं, गुलछडीला अजून आहे ना फुलं अजून उमलू नाही राहिले, त्याच्या कळ्या दिसत्या बघा. आज कशा दिसू राहिलेल्या कळ्या, अगदी झुपकादार. हे बघा मस्त खूप येतात बरं का, म्हणजे एकाच वेळेस त्याला फुलं भरपूर येतात. आता ह्याच कळ्या किती असतील आता, हे उद्या परवा फुलेल ही. 3 आणि 3 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, भरपूर आहे हो, भरपूर येतात एकाच फांदीला असे. आज पुन्हा आले आहे केसांवर भांडी आणि हे यांच्याकडे सगळं प्लॅस्टिकच असतं बरं का. आकाने घेतलं आहे, आकाने घेतलं हे आणि हे केसांवर भांडी घ्यायची आहे. तर चालू आहे. आता यांना किती केस द्यायचे बरं, एवढे जास्त केस देऊन एवढं एवढंच देतात. काका म्हणते पैशात बघा ते काय. तर हे असे मी असं घेतलेलं आहे बघा, मागच्या वेळेस हिरव्या कलरचं घेतलेलं आहे, त्यांच्याकडे एकच कलर होता. तर याला झाकण असतं तर मी घेतलं असतं मला पापड वगैरे ठेवायला, म्हणजे मग उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मी भरपूर आणखीन पापड बनवले असते. नागलीचे पापड होता होता माझे राहिले, काय करणार आहे, मला ठेवायलाच जागा नाही म्हणून आता नागली घेऊन आली होती मी संगमनेरहून.
तर हे पहा, हे एक नवीन काय आलेलं आहे. हे मी जाळी सगळं प्लास्टिकच आहे, प्लास्टिक सोडून काहीच नाही. आता हे बघा, तुम्ही त्या दिवशी म्हणत होते बघा, तुमचं राहिलं बघा. हे बघ यांच्याकडे आहे जाळी, हे बघ. आय का बशा ठेवायचं आहे. हे बघ इकडे, इकडे बघत पण नाही आता.
कोणतं ये का?
हा.
200 रुपयाला एक आहे.
मग जत्रा येईल ना आता, जत्रा येणारच आहे ना.
जत्रा उद्या दुकान लावलं.
तुम्ही जत्रेत पण राहणार का?
दुकान लावलं का?
<laughs> जमूनच घेती नाही, नुसतं त्यांचंच हे का असतं बरं का. पण आपल्याला हे परवडलं पाहिजेत ना. चला आता ही अशी प्लास्टिकचं हे आहे, याला झाकण आहे म्हणतात, पण काही घेऊन काय करू मी, याच्यात पापड बसणार आहे का? आणि असे उघडे ठेवून काय करणार आहे, पाली किती जातील. आणि मग अक्का मला म्हटली की मी तशा टाक्या वगैरे ना, म्हणजे असं ड्रम वगैरे, तर बहिणीकडे साड्या वगैरे देऊन ते देतात ना 3 साड्यांवर असं एक फुल ड्रम, तर तसे देणार आहे तिच्याकडे साड्या, तर ती घेऊन येईन तेव्हा मग होईन. मग मग काय पापड पापडच होते. अक्काने काय काय घेतलंय, आणि चाळण घेतली आहे आणि ब्रश ठेवायचं घेतलेलं आहे, एवढं सामान घेतलंय तिने. आणि आम्ही ना जास्त करून यांच्याकडेच घेतो बरं का. मी सगळी सामान जर मसाल्याचा डबा घेतला आणि मी आंघोळीचं जे असतं आणि बादली, फक्त हे वेगळ्या वेगळ्या माणसाकडनं घेतलं. बाकी बादली पुन्हा ते मी तुम्हाला दाखवलं ते असं ते यांच्याकडूनच घेतलेलं.
कोण पाहुणे आहे का?
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेककृषीची Vlog. चला आता माझ्या पाठीमागं दिसत असाल मी बनवत आहे अर्थात भोपळ्याची भाजी. आणि भोपळ्याची भाजी भरपूर वेळा शेअर केलेली आहे मी, मूग डाळ घालून, हरभरा डाळ घालून, शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं वाटण करून, तर अशा पद्धतीने 3-4 पद्धतीने. आणि शिवाय एक भोपळ्याची भाजी पण अशी शेअर केली की त्याच्या आपण वड्या पण पाडलेल्या आहेत, म्हणजे 3-4 पद्धतीने. तर आता मी आज करू राहिलेली आहे हिरवी मिरची आणि शेंगदाणे यांचं वाटण घालून. फक्त याच्यामध्ये मी बदल काय केलेला आहे ते तुम्हाला दाखवते, फक्त बदल केला म्हणून दाखवते. मी टोमॅटो कधी घालत नव्हते, पण आता टोमॅटो घालून करणारे. खूप टोमॅटो पडले, काय सांगू, 10-15 टोमॅटो आहे. आणि मग आता त्याचं कसं काय करायचं, त्याच्यामुळं मी टोमॅटो घालून करणार आहे. इकडं कोथिंबीर पाण्यात भिजत ठेवलेली आहे आणि म्हणजे ती चिरायची अर्थात ती माती वगैरे जाते तोपर्यंत मग ती त्याची अशी पाण्यात राहील. आणि हे इकडं मी शेंगदाणे आणि हिरवी मिरची वाटण केलं. याच्यामध्ये मी ह्या वेळेस लसूण नाही टाकलेला, लसूण मी वरून टाकणार आहे. आणि यामध्ये आहे ही भोपळे. भोपळे मी काही काही मधून चिरले पण आहे, असं म्हणजे गर जो आहे आतलं जे आहे ना, तर ते काही काही काढलेलं आहे, काही काही नाही काढलेलं आहे, असं आहे.
तर काढायला लागत होतं तर काही नाही, ते तसं कवळाच आहे, खूप कवळा आहे, त्याच्यामध्ये बिया पण एवढं दिसत नाही आहे. आणि आणखीन टाकणार आहे कढीपत्ता, बाकीचं काय मग जिरे मोहरी फोडणीला आणि हळद एवढं टाकून, हळद बिना हळदीचीच करणार आहे. आणि मीठ टाकून ही तेलामध्ये, म्हणजे तेलामध्ये जिरे मोहरी लसूण वगैरे टाकून आणि हे सर्व परतून हे आणि मग त्याच्यामध्ये ही भोपळ्याची भाजी करणार आहे. अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने भाजी करणार आहे. तर चला आता हे काय दाखवत नाही मी रेसिपी, आणि आता भाजी करून घेते. आणि आज मी कानातले अगदी बारीक बारीक घातले आहे, जसं शौर्य एका कानात घालतो ना अगदी त्या पद्धतीने. आणि मी घेतले होते म्हणजे 3 जोड घेतलेले होते, त्याच्यामध्ये 3 जोड म्हणजे एकाच पाकिटमध्ये 3 जोड आले होते, एक मोठा एक छोटा आणि हे सर्व तसं हे छोटं. तर आज घातलं आहे ते दिसत पण नाही आहे. तर ते अगदी मुरणी जी असते नाकातली अगदी त्या पद्धतीने तर घातले आहे, म्हटलं दाखवा. चला माझी यूट्यूब फॅमिली, आज तिसरा दिवस आहे, व्लॉगचा दुसरा असेल किंवा तिसरा, जोडून जोडून करू राहिलेली आहे मी. आणि आज आहे मंगळवार, तर आज आपल्या इकडे बघा आता हे कल्टिवेटर मारायचं काम चालू आहे. फळी मारल्यानंतर कल्टिवेटर मारावं लागतं, कारण गवत काढायचं असतं ना त्याच्यासाठी. आता ती जी पट्टी दिसते ना त्या पट्टीला सगळं गवत ते उडून आलेले सगळे ते हे आमचं तर काही पडत नाही म्हणा, हे प्लास्टिक हे सगळं उडून आलेलं राहतं, तर ते सुद्धा त्याच्यामध्ये येईन आणि छान असं. आणि अर्थात म्हणजे वैष्णवीचेच पप्पा आहे. तर आता पेरणी होईल, याच्यानंतर कल्टिवेटर मारल्यानंतर आता आहे ना पेरणी होती आणि त्याच्यानंतर पावसाला सुरुवात होणारच आहे. 12 तारखेच्या नंतर पावसाला सुरुवात होणार आहे महाराष्ट्रामध्ये. आणि तर आता चालू आहे कल्टिवेटर मारायचं काम आणि आज मी बाहेर चालले त्याच्यामुळं. तर आजचं काही Vlog म्हणजे बाहेरचं काही होणार नाही, पण आता इथं चालू आहे आता हे. तर चला शेतीचं काम चालू आहे तर तुम्हाला दाखवते. आणि आपलं जे टाकीकडचं वावर आहे ना, त्या टाकीकडच्या वावरामध्ये झालंय मारून, कालच झालंय संध्याकाळी, संध्याकाळपर्यंत चालू होतं. आणि काल माझी नेमकी बॅटरी संपली होती, त्याच्यामुळं मग मला काही जाता आलं नाही. तर मग इकडं तर सुरूच झालंय ना आता इकडचं, मग आता इकडं करू राहिले आज सकाळी इकडचं आता विहिरीकडचं आणि आपल्या ते शेजारचं ते पण, म्हणजे हे ते आणि तिकडं विहिरीकडचं. तर सुरुवातीला सर्व हे मशागतीचे कामं चालू आहे.
बघा आता कल्टिवेटर इथं सुद्धा मारून झालेला आहे आणि तिकडचं पण झालेलं आहे, इथलं पण झालेलं आहे, इथलं आणि तिकडचं पण झालेलं आहे आणि आपल्या टाकीकडच्या वावराकडचं पण झालेलं आहे. आता जायचं आहे पट्टीमध्ये, पट्टीमध्ये मारायचं हे कल्टिवेटर. मला वाटलंच होतं हे ना नांगरल्यानंतर आहे ना गवत होणारच आहे आणि पाऊस पडणारच आहे. आता ठीक आहे, ट्रॅक्टर चाललेला आहे पट्टीमध्ये, काका जातील त्यांच्यासोबत. तर बघा एकदम साफ झालेला आहे बघा, मस्तपैकी साफ झालेला आहे हे छान. आणि तिकडे आहे ना मोठ्या भावा त्यांनी ना काय केलंय, इथं मका पेरलेला आहे आणि काय ते जनावरांसाठी लागतंच, त्याच्यामुळे घेतला पेरून, पाऊस असो नसो. आणि हे काय पाणी नसल्यावर हे लावतात स्प्रिंकलर. आणि आपलं काय आता सोयाबीन आहे. आता हा Vlog आहे मागच्या बुधवारपर्यंतचा, आज पण बुधवारच आहे, तर 3 दिवसाचा मिळून हा मी Vlog बनवलेला होता. आता हे मी सरते शेवटी हे सर्व स्वच्छ करायला घेतलेलं आहे, कारण याच्यामध्ये तांदूळशाची भाजी, गवत भरपूर वाढलेलं होतं आणि मी ठरवलं होतं की 2-3 वर्षापासून मी हे गुलछडी लावलेली, याला फुलंच येत नाही. आता ह्या वेळेस आपण ज्यावेळेस गवत उपटून आता हे आपण तणनाशक फवारणी केली, याच्यानंतर गवत उपटणारच आहे, तेव्हा ही गुलछडी उपटून टाकू. आणि असं मी वैष्णवीला पण त्याच्या अगोदरच बोलली होती आणि व्लॉगमध्ये पण बोलली होती. हे जेव्हा मी जग जाहीर केलं त्या कुणास ठाऊक गुलछडीला वाटलं की चला ही उपटून टाकती तर आपण फुलूनच घ्यावा. <laughs> आणि मग यंदा त्याला फुलं यायला लागली आणि खरंच ना खूप नवल वाटलं मला. चला आता जरा झालंय सगळं काम माझं आणि बाकीचं पण नंतर करण. फक्त गवत वाढलेलं होतं आणि अगदी थोडंसंच ओलसर होतं, त्याच्यामुळं काही मोठं मोठं गवत उपटता आलं, पण बारीक बारीक गवत आहे, तर हे उद्या खुरपून घ्यावं लागणार आहे मला. आणि बाकीचं इकडचं पण काम करून घेणार आहे. तर मी तुम्हाला खास याच्यासाठी आली दाखवलं. हे पहा आता हे काय गुलछडी आहे. आता गुलछडीचं आहे पहा, अशी हे कळीचं, ही जी कळी ना, हे कळी आता फुलत जाणार आहे. तर हे पहा, आपली त्यांनी सांगितलं होतं की मला गुलछडीचे फुल आल्यावर दाखवा. तर हे पहा, हे कळीचा पूर्ण गच्छ आहे आणि याच्यातूनच एक एक फुले होणार आहे आणि असं छानपैकी असं फुल येईल आणि वास खूप भन्नाट, इतका भन्नाट ना, एक जरी फुल घरात ठेवलं ना तर खूप सुंदर असा वास येतो. म्हणजे देवासमोर जर आपण ठेवलं फुल तर पूर्ण घरभर याचा वास सुटतो, इतकं सुंदर याचा वास असतो. तर आता हे तर आलेलं आहे, पण आता हे इकडचे कधी होतील काय माहिती. अजून हे गवत निघायचं आहे. मी काढलं आहे, फक्त वरच्या वर काढलेलं आहे, कारण आता पुन्हा पाऊस सुरू झाला तर पुन्हा काय होणार आहे, हे गवत वाढणारच आहे. तर हे गुलछडीचे कधी येतील देव जाणे बाकीच्यांचं. आणि हे बरंचसं मी कमी केलेलं आहे, कारण आता ही आहे पांढरी शेवंती, तर मी याचा एकच पट्टा ठेवणार आहे आणि बाकीचे इथे ना असा पिवळा पट्टा करणार आहे पिवळा फुलांचा. तर हे बरंच कमी करणार आहे. आता ही सुकलेली पण आहे. आता किती पाणी एकदाच दिलं मी त्याला. आणि एरवी तर आभाळच राहतं, 2-3 दिवस चांगलंच काय म्हणतात खूप ऊन पडत होतं. तर आता आणि एक विशेष म्हणजे तुम्हाला आणखीन एक दाखवायचं आहे. तर ड्रॅगन फ्रूटला आहे ना फुल आलेलं आहे. तर ते काय झालं, हे पहा फुल आलेलं आहे, पण त्याला काय झालं आहे, ते सुकल्यासारखं दिसतंय. तुम्हाला त्या तेव्हा दाखवलं होतं ना पान आलेलं, तर इकडं याला फुल आलेलं आहे असं. तर बघा. आणि ही चिमणी, चिमणी नाही, हा बुलबुल पक्षी दिसतोय ना, हा काळा पक्षी. काय झालं होतं, हे मी इथं मोबाईल लावून ठेवला होता इतका वेळ. ह्या याला ट्रायपोड म्हणजे सेल्फी स्टिक आहे ही, त्या सेल्फी स्टिकला मी मोबाईल असा लावून ठेवला होता, तर अगदी याच्या वर असा बसलेला होता, म्हणून मी पाहत होते त्याला. आणि तो आला असेल, कारण आता मी हे गवत उपटू राहिली म्हणजे काय होतं, किडे येतातच. आणि बघा तो अगदी त्याच्यातच गेलेला आहे. किडे येतात आणि मग ते खायला येतातच हे पक्षी. किंवा पाणी जरी दिलं ना तरी हे येतात, कारण किडे जे खालचे आहे ते वरवर आले का मग हे बरोबर टोचून म्हणजे असे दिसले का लगेच खातात. आता त्यांना तेच वाटलं, आता मी आता गवत काढू राहिले म्हणजे आता किडे आले असतील तर लगेच ते खायला आले. चला मग आजपर्यंत आजचं काम हे इथपर्यंतच थांबवते, बाकीचं नंतर करणार आहे. हे नेऊन टाकते, अजून ते पानं गोळा करायचे ते पण गोळा करते.